अरे तसं नाही आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात केली तर पहिले ना मग कोणत्या देवाचे केले असताना
काय सांगू देवा तुम्हाला उली उली हाताचा उली उली पायाचा टपुऱ्या ढेरीचा वाकड्या तिकड्या सोंडीचा
आहा उली उली हाताचा उली उली पायाचा टपोर या ढेरीचा याचे नाव तरी काय म्हणले बाबाना
याचं नाव गदड गणपती बाबा.
अरे याला गधड गणपती म्हणते का महादेवाचा पुत्र गजानन गणपती कुत्रे नाही एकच राहत ते.
मग याला काय म्हणू तुमच्या देवाचा कुत्रा कुत्रीचं पिल्लू दोन राहत्या पिल्लू लहान राहत कुत्र मोठं राहत
कस काय हा. अरे बावळ्या दोन्ही एकच राहत कस काय राहील म्हणजे लहान पिल्लू करताय काय
हा कस काय नाही लहान पिल्लू काय करत चारी पाय टेकून मुतत लहान हा?
वा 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 वा. आणि मोठं कुत्र रे मोठं कुत्र
पुढे वर टांगडी करत
तुला कुत्र्याचं नाही विचारलं मी महादेवाचा पुत्र गजानन गणपती
न न न न न.
या गणपतीची उत्पत्ती झाली कशी बाबाना
कशी नंग
ज्या वेळेस सदाशिव शंकर गेले वनामध्ये तपचारी करण्याला घरी राहिले कुठे त्यांची ती पार्वती
आ पार्वती
त्या पार्वतीना काय केलं बाबानं
काय केलं भाऊ ओहो
अंडे घांगाळी पाणी तापवलं आणि पार्वती माणिक चौकामध्ये नायाला बसली
बसली नंग बयंग
सहज आठवण आली कुठे त्या पार्वतीला
कोणती नंग
बाहेरून ब्रह्म विष्णुमय शेतीनं
येती नंग
आणि माझी नग्ना काय या पातीनं म्हणून त्या पार्वतीनं काय केलं
हा काय केलं नंग
अंगाची काढली मळी मळीचा केला गजानन गणपती
मळी गणपती नन नंग
नारजिवंता सरजिवंता करून राखण ठेवला दरोजावरती
हा वरती
पार्वती बोलती कुठं त्या गणपतीला.
गणपतीला ना गणपतीला
अरे बाप्पा गणपती
काय काय पापाचा मम्मी
आजपासून मी तुझी मम्मी आणि तू माझा मुलगा कुठं घा
आज तुकाला जागा नाही आम्हाला
अरे बाप्पा गणपती ए बाप्पा गणपती एक गणपती मी तुझी मम्मी आणि तू माझा मुलगा पोरगा पोर
काय काय नाही मम्मी पोगो
पोरग मुलगा
पोगो
मुलगा
याची घाण मम्मीची
तुझी मम्मी ना मी
अरे पागल अरे पागल आई बापाला साथ देतो का
हा, आज मटर दे
आणि मग त्या काय बापाचं गेलो
अरे बाबा आई बापाला शाह देऊ नाही आई बापाची सेवा करा आई बापाची सेवा केली का कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही
मग हा हा. आई बापा सेवा केल्या मग इतक्या लांब पोरं सोडू सोडू सोडून इड काल आला सोड कुठाला मग फुकटच्या फाकट कर ना घरी <laughs> आहे दोघं तिघ आपण नाही नाही पैसे देतो ना
अरे बाबा ही जैन सेवा आहे त्या गाडीला काही लागत नाही का तेल पाणी हा ते आता मुत होतं का तिच्यात?
ए बाप्पा गणपती आजपासून मी तुझी मम्मी आणि तू माझा मुलगा
हा
आणि जाय पोग
बरं पोरग तर पोरग.
हा पोग तर पोग
पोरग तर पोरग. ए बाप्पा गणपती मला आहे ना आता आंघोळी स्नान करायला जायचंय.
हा.
हो.
तू काय एक काम कर तू बाहेर राखण राहा.
हम्म. कोणाला
कोणाला आत बाहेरचं बाहेर आतला आत कोणाला मध्ये येऊन द्यायचं नाही.
हा लगी बसू का
हा का हे? लगे आली. बसू तिकडे.
अय बावळ्या अय पागला तुला देवाची गादी कळत किड शान आहे तो अरे इकडं देवाची गादी आहे गादी हा
काय आहे? काय आहे? गादी म्हणजे वल्ली झाल्यावर वाळत नाही का
ती झोपाची गादी का ए बावळ्या अरे देवाची गादी म्हणजे इकडे देव बाप्पा आहे.
हा, त्याला माहिती आहे. काय करू काय करू राहिले लोक म्हणून.
काय काय बाई पागल आहे याला
हा त्याला माहिती आहे.
अय
याला जाता जाता त्या पुलाच्या खाली काय फेकून.
अहो पुलाच्या खाली फेकलं होतं.
हा, तुम्हाला तुम्हाला बी वळून देईन मी.
अहो ए बाप्पा गणपती इकडे तुला एक कामगिरी आहे मला जायचं आंघोळी स्नान करायला.
हा. काय हा. हा.
तू काय करीत दरवाजात राखण राहा.
हा.
आतला माणूस आत.
लगे लगे जन्म द्यायला द्यायला काम सांगितलं.
बाई मग आता काय तुझी काय पंचारती करायची का?
लगे आई मुलाला जन्म देती.
जन्म देती.
मग काम सांगते का?
नाही ना भाऊ.
लगे मांडीवर घेती आबळ येती कोंबळ येती वय तिकडं हा, वय तिकडं हा, हा.
मांडूर घेते. आवरे बाबड्या आवरे माय सोन्या आवरे माय बाबड्या
हा वय तिकडं.
अरे काय आलं गाचा काय आलं रे
पाय ना पप्पा वा, ते- तुझी मम्मी काय म्हणती
ए मम्मी का तो माझा माझी
ए, पित्या. अरे ती का मै मम्मी का खरे काय म्हणा
पाय ना मम्मी वा पप्पा.
काय रे मा पप्पा आहे का तो?